मी कोणाच्या बाबतीत बोलले मला त्याची कल्पना नाही.
सर्व नेते जे आहेत, सध्याचं राजकारण जे आहे त्यावर त्यांनी टीका केलेली आहे.
निश्चितपणाने ज्यांनी गहाण ठेवलं असेल, ज्यांनी आपल्या विचाराशी तिलांजली दिली असेल, हे त्यांना लागू होईल. आम्ही जे पक्षांतर केलेलं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल की त्या बाबतीमध्ये ते बोलले, तर मुळीच आम्हाला त्या गोष्टीचा राग नाही. याचं कारण आम्ही ज्या भगव्या झेंड्याच्या विचारानं पक्षाचं काम केलं आणि 35 वर्ष घासलो, ते विचार आम्ही सोडलेले नाही. ज्यांनी विचार सोडले असतील त्यांना हे लागू होईल.
मिंधे पैशांसाठी लाचार झाले असं म्हटलंय त्यांनी.
जे लाचार असतील पैशांकरता ते झाले असतील. 35 वर्षात जे आम्ही लाचार झालो नाही तर आज काय लाचार होणार आहे?
सध्याचं राजकारण जे चाललंय ना, त्यांचं म्हणणं आहे की काही दिवसांनी या राजकारणामुळे विदर्भाचे आणि महाराष्ट्राचे सुद्धा तुकडे होतील असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
हे raj thackeray चे विचार आहेत आणि या विचारांवर महाराष्ट्र चालेल की नाही हे मला माहीत नाही.